हाय फ्रेंड्स, आज आपण 2 अंडी, टॉमॅटो, कोथिंबीर आणि कांदा याची छान अशी भन्नाट चवीची आणि झटपट होणारी रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी पूर्ण पाहायची आहे, कुठेही व्हिडिओ स्किप करायचा नाही, म्हणजे तुम्हाला कळेल. खूप स्वादिष्ट आणि चवीला पण एकदम भन्नाट. प्रथम आपण तेल टाकलं आहे, तेल गरम झालं की आपण कांदा टाकला आहे. कांदा चांगला सोनेरी रंग येईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. झटपट होणारी, भाजीला काही नाही आहे. चला मग पटकन बनवा, अगदी 5 मिनटंसुद्धा लागणार नाही अशी झटपट होणारी रेसिपी करून बघा. आवडली तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. काळा मसाला टाकला 1 चमचा आणि माझा एक सिक्रेट मसाला म्हणजे पावभाजी मसाला टाकला आहे. त्यानंतर एक बारीक चिरलेला टॉमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर टाकून छान असं आपण परतून घेणार आहोत. पावभाजीचा मसाला टाकल्यामुळे त्याला एक अप्रतिम अशी चव लागणार आहे. चवीप्रमाणे मीठ छान असं आपण हलवून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण कमी, मसाल्याचं कमी आणि जी अंडी आपण घेतली होती ती त्यामध्ये फोडून टाकणार आहोत आणि छान असं हलवून घेणार आहोत. एकदम भन्नाट चवीला. रेसिपी आवडली तर मैत्रिणींनो पटापट पटापट लाईक आणि शेअर करायची आहे. हे बघा किती पटकन, अगदी 5 मिनटंसुद्धा लागले नाही. तुम्ही जर तयारी करून ठेवली तर 2च मिनटात होणारी रेसिपी, खूप सोपी आणि चवीला पण एकदम भन्नाट अशी. भाजीला काही नाही, मग पटकन करा. तुम्ही यामध्ये पण अशी bhurji करून त्यामध्ये तुम्ही वाटण टाकून त्याचा छान असा भुर्जीचा रस्सा पण करू शकता. ती रेसिपी मी नंतर आपल्यासाठी करणार आहे. हे बघा किती सुंदर झाले, छान असं आपण परतून घेतोय. तेलाचं प्रमाण कमी, मसाल्याचं पण प्रमाण कमी, पण चवीला एकदम भन्नाट अशी रेसिपी तुमच्यासाठी आणली आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही, शेवटपर्यंत पाहायचा आहे, म्हणजे तुम्हाला कळेल की कशी झाली आणि किती वेळात झाली. हे बघा किती सुंदर कोथिंबीर आपण सर्व केली आहे. चविष्ट अशी अंडा bhurji एवढी सुंदर चवीला लागते. तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता किंवा वरण भाताबरोबर तोंडी पण लावू शकता. एवढी भन्नाट चवीची अंडा भुर्जीची रेसिपी तुमच्यासाठी आणली आहे मैत्रिणींनो.
हे बघा किती सुंदर झाली आहे. चला मग पटापट पटापट रेसिपी शेवटपर्यंत पाहिली त्याबद्दल खूप खूप आभारी आहे. मग रेसिपीला लाईक करायचे आणि छान छान असे कमेंट्स करायचे आहे. रेसिपी आवडली तर तुमच्या मित्र आणि मैत्रिणींना शेअर करायचे आहे. अंडा भुर्जीची रेसिपी मस्त खा आणि स्वस्थ राहा. सर्वांचे धन्यवाद.